कोल्हापूरचा बिग जुना बाजार महासेल, इलेक्ट्रिकल वस्तूंचा महासेल या व्हिडिओमध्ये आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, मी Haridas Pawar, Haridas Pawar YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत, welcome. आपण पाहू शकता इलेक्ट्रिकल वस्तू आज भरपूर प्रमाणात रविवार येथे जुन्या बाजारात आलेले आहेत कोल्हापूरच्या. तर पाहू शकता हा पियानो आहे ना, ते सर्व चालू कंडिशनमध्ये असते, परंतु थोडासा त्याला खर्च असतो. तो थोडासा खर्च केला तर आपण तो इजी वस्तू वापरू शकता. ते पाहू शकता माझ्या हातात मोबाईल आहेत, अँड्रॉइड मोबाईल आहेत, कीपॅडचे मोबाईल आहेत, 4G mobile आहे ते मात्र हे 5G काही मोबाईल नाही ते. आता हे स्मार्ट वॉच पण आहेत. असा स्मार्ट वॉच तर अक्षरशः ढीग लागला इथं. स्मार्ट वॉच असू दे, ओल्ड वॉच असू दे. आता ही इयरबड पाहू शकता तुम्ही, 20-20 रुपयाला इयरबड देत होते, 20-20 रुपयाला. पण ते कसं हे चालू कंडिशनमध्ये सध्या तर नव्हते, त्याला चार्जिंग केल्यानंतर ते चालू होते. इयरबड आहे ते पाहू शकता, 20-20 रुपये इयरबड असतील, स्मार्ट वॉच असतील पाहू शकता. मी लाईट एक साधा बघितलं होतं, एक कॅमेरा पाहू शकता, सोनी ओरिजिनल सोनीचा हा कॅमेरा आहे. 2000 साल यांना लागलं होतं त्यावेळेस या कॅमेऱ्याची क्रेज भरपूर होते, प्रत्येकाकडे हा कॅमेरा असायचा. जी ॲड पण तुम्ही पहिले ॲडव्हर्टाईजमध्ये पाहिली असेल, सोनीचा हा कॅमेरा असा बाहेर येतो हा कॅमेरा. हे आहे लायटर, जुन्या प्रकारचे हे लायटर पाहू शकता. लायटर ही बंद होते, मी ट्राय केला चालू करायचा पण ते काय चालू झाले नाही लायटर. त्यानंतर अँड्रॉइड वॉच पण भरपूर प्रकारचे आहेत, मी पाहू शकतो. मुलगा पण म्हणला अँड्रॉइडचा वॉच बघा, तर म्हणलं चला बघूया. म्हणलं ह्यात असा ढेगा टपा अक्षर टपात भरलेला. तरी पाहू शकता कॅमेरा दुसरा पण कॅमेरा दाखवतो. हा कॅमेरा कसली खतरनाक कॅमेरा पाहू शकता तुम्ही. हा कॅमेरा जुन्या प्रकारचा, पूर्वीचे लग्नाचे व्हिडिओ कॅसेट करतात ना, त्यावेळेस हे कॅमेरे भरपूर असे वापरले आहेत, प्रत्येकाने बघितलं असेल की व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यासाठी, लग्नातील व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यासाठी ह्या कॅमेऱ्याचा वापर भरपूर झाला आहे. तर यांच्या इथे खचाखचाचा भरपूर फुल इलेक्ट्रिकल युजर वस्तूंचा सेल आहे. जुन्या वस्तू वापरण्यात आलेल्या जुन्या वस्तू विकण्यासाठी पाहू शकता. अँड्रॉइड वॉच आहेत यांच्याकडे भरपूर.
कंपनी नाही आहे.
असा एक टब भरलाय मोठा अँड्रॉइड वॉच असू दे, स्मार्ट वॉच असू दे, पाहू शकता.
कंपनी नाही. अँड्रॉइड वॉच आहे.
मी ह्याची किंमत विचारली होती तर ते 100 रुपये सांगत होते, तडजोड केली तर ते 50 रुपयाला पण ते सहज देऊ शकतात, ते पाहू शकता. पण सध्या ते बंद होते, ते सेल काय ते चार्जिंग करायला लागते त्याला, आणि ते चार्जिंग केल्यानंतर ते इजी असे चालतात ते अँड्रॉइड वॉच.
बघा की.
तर असंख्य असे अँड्रॉइड वॉच होते, जुन्या जुन्या प्रकारचे, जुने जे लोक घड्याळ वापरत होते ना, ते पण घड्याळ यांच्यावर पाहू शकता अँड्रॉइड वॉच.
बघायचं आहे पेन.
असं 3चा सेट मी घ्यावा म्हटलं होतं, पण शंका होते की नाही चालू झाला तो उगाच कशाला. 150 रुपयाला अँड्रॉइड वॉच होते 3, म्हणजे 50 रुपयाला एक अँड्रॉइड वॉच पडलं म्हणायचं. हे पाहू शकता कोरिओके माईक, आपण गाणी म्हणजे कुठल्या फंक्शनमध्ये गाणी म्हणण्यासाठी कोरिओके हे पाहू शकता. टॅबलेट आहे, अँड्रॉइड टॅबलेट आहे हा. हा पण टॅबलेट काय किंमत विचार नाही, तरी पण 100-150 रुपयाला त्यांनी दिला असता, पण ते चालू स्थितीत नव्हते म्हणून मग काही घेण्याचा प्रयत्न केला नाही. साईडला पाहू शकता कॅम्प्युटरची स्क्रीन असू दे, LED screen कॅम्प्युटरची पाहू शकता तो पण.
तर बघा, असंख्य अशा इलेक्ट्रिकल वस्तूच्या दुकानात अशा भरपूर आणलेल्या आहेत त्यांनी विकण्यासाठी आज. तर कोणाला पाहिजे असेल त्यांनी आज आहे रविवार. प्रत्येक ह्यांना विचारलं तर प्रत्येक रविवार तुम्ही असता का, तर हे म्हणले असतात, म्हणले आमच्या वस्तू भरपूर असतात, ते तुम्हाला पाहिजे ते पण आम्ही मागून पण घेऊ शकता. जुन्या वस्तू असतात मात्र ह्या वापरण्यास काय ह्या हरकत नसते, कारण जुनं सामान एक नंबर असते. पाहू शकते FM असू दे, ते अँड्रॉइड वॉच मी सारखं बघत होतो, कारण मला जरा बरं वाटत होतं ते असं घेऊ पण वाटायचं आणि एक मन मनाचं नको पण घ्यायला, कशाला रिस्क म्हणून असं सारखं बघून बघू वाटत होतं सारखं.
ते असू दे की चार्जरचं पण आहे.
मुलगा पण म्हणत होता, पप्पा एक घ्या घ्या, परंतु नको म्हणलं कशा रिस्क, म्हटलं तुला आहेत नवीन आल्या तर कशा पाहिजे आपल्या दोन दोन म्हणलं. तर मी नंतर आहे ते आता आज ठेवले, ते पण इच्छा होतच होती घ्यावी म्हणून तुम्हाला दाखवतोय, पाहू शकता. ज्याला पाहिजे असेल त्यांनी जाऊन यांच्या शॉपला विजिट देऊ शकता. मटन मार्केट जे मेन मटन मार्केट जे जुना बाजार असतो ना, त्याच्या बॅक साईडला त्याच्या पाठीमागे जिथं कोंबडे वगैरे इलेक्ट्रिकल मोठे मोठे दुकान आहेत ना, त्याच्यासमोर ते त्यांचं शॉप आहे. तर पाहू शकता हे भरपूर अशा अशा इलेक्ट्रिकल इथं कॅमेरा असू दे, स्पीकर असू दे, FM असू दे, गॉगल असू दे, पाहू शकता.
50ला द्या म्हणा ते.
इथं मला वस्तूची नावंसुद्धा माहीत नव्हती, इतक्या वस्तू यांच्याकडे आहेत. जुन्या प्रकारच्या 90चे लोक वापरत होते त्या वस्तू, 2000 पासून वापरण्यात आलेल्या पण वस्तू इथं भरपूर आहेत. साईडला मी पियानो तुम्हाला सुद्धा आवडलो होतो, पण पियानोची काय किंमत विचारली नाही. पियानो हे मोठं पियानो होते, ऑर्केस्ट्रा वगैरे लोक असतात ते वापरत असते पियानो. तर हे पाहू शकता इतर असे पूर्ण असे मोठे मोठे पाणी असू दे, पान तुमचे नटबोल्ट काढायचे मोठे मोठे टूल असतात ना, ते सर्व सर्व प्रकारचे टूल इथे मिळतात.
पूर्ण
गॅस शेगड्याचे साचे असतात, हे पाहू शकता. FM असू दे, तुमचं ॲम्प्लिफायर असू दे, पाहू शकता. घरात वापरायचे ॲम्प्लिफायर राहते, साऊंड सिस्टम लहान लहान छोट्या छोट्या, ज्यांना कोणाला म्युझिक बनवायचे आहे, आता कॉम्पिटिशन असेल बा, लहान मुलं डीजे काय ते तयार करतात ना म्युझिक सिस्टम, त्यांच्यासाठी पण इथं बेस्ट ऑप्शन आहे जुन्या वस्तू घेण्यासाठी. तर पाहू शकता मी जुन्या काळातला हा टेप भरपूर जणांनी हा टेप वापरलेला आहे 90च्या काळात, मी सुद्धा वापरलेला आहे. त्याच्यात म्हणजे कॅसेट असतं, ते सेलवर पण चालतं आणि इलेक्ट्रिक चार्जिंग चार्जर पण चालतं. हे पाहू शकता असे कॅसेट त्याच्या बसते. ही 1999चा काळ होता, त्यावेळेस जी क्रेज भरपूर होती, भरपूर जणांनी वापरले आहेत टेप रेकॉर्डिंग. त्या स्वतःच्या आवाजाचं रेकॉर्डिंग पण होत होती. नंतर आपण गाणं म्हणून ते आपण आपल्या आवाजाचं गाणं आपण सहज ऐकू शकत होते, असा हा टेप रेकॉर्डर. यानंतर पुढे पाहू शकता सर्व इलेक्ट्रिकच्या वस्तू असो, कॅम्प्युटरचा असू दे, स्पीकर असू दे. आता पाहू शकता दुर्बीण कसली मस्त आहे, पाहू शकता दुर्बीण.
बघा.
ही माझ्या मुलाला पण दुर्बीण आवडली होती, घेऊया का म्हणत होता, पण आता कुठं दुर्बीण घेऊन डोंगरावर जाणार आहे म्हणून मी काय ह्याला म्हटलं नको, म्हणलं कशाला पाहिजे दुर्बीण तुला. तर मी बघत होतो नेमकं दुर्बीण ही खरंच वर्क करते का, म्हणजे काम करते का, म्हणजे लांबचं जवळ दिसण्याचा प्रयत्न करत होतो, बघत बघत होतो, पण काय मला ते काय मला काय वाटलंच नाही, काय ते काय दिसत नव्हतं व्यवस्थित, म्हणून काय आहे तशी मी खाली ठेवली.
हे जवळ
तर मी बघण्याचा प्रयत्न करत होतो. हे सोड पुढले झूम झूम इन झूम आउट असणार ते पण करून प्रयत्न केला मी बघण्याचे.
बघ काय.
फॅन पण पाहू शकता, ज्याला कोणाला फॅन पाहिजे ना त्यांनी फॅन घेऊ शकता. हे साईडला समोर होता फॅन पण आहे. 250-300 रुपयाला फॅन त्यांच्याकडे सहज मिळतात, पण ते थोडा खर्च करावा लागतो, अगोदर सांगतोय.
म्हणजे तुम्हाला आहे तशा स्थितीत हे मिळतात. पण त्यांनी इथं बोर्ड लिहिलेला आहे, कुठली पण वस्तू घ्यायची असली ती तुमच्या तुमच्या जबाबदारीवर घ्यायची, असं त्यांनी इथं बोर्ड लिहिलेला आहे. इलेक्ट्रिकल वस्तू कसं गॅरंटी वॉरंटी काय नसतात. हे पाहू शकता जुन्या काळातले हेडफोन असतात ना, कम्प्युटर काम करताना जे कानाला मोठे असताना हेडफोन ते पण असतात. हे पाहू शकता इलेक्ट्रिकल वस्तू अशा भरपूर प्रमाणात आहे. LED हे चार्जिंगची बॅटरी असू दे, ती असू दे, सर्व प्रकारचे यांच्याकडे आहेत. हे पाहू शकता कॅम्प्युटर असू दे, कॅम्प्युटरचं टूल असू दे, कॅम्प्युटरचं स्पीकर असू दे, लहान मोठे सर्व प्रकारचे यांच्याकडे मिळते. एक वेळ जाऊन तुम्ही इथं अवश्य भेट द्या. जुना बाजार आहे कोल्हापूर येथील. प्रत्येक रविवारी हा सकाळी 10:30 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत फुल असा बाजार भरलेला असतो. इथे गेल्यानंतर काय घ्यावं आणि काय घेऊ नये असेच होऊन जाते, कारण गोंधळून जातात. म्हणजे टोल पाहू शकता, ही नवीन टोल आहेत ना इथं ह्या शॉपला नाही सर्व नवीन सामान मिळते, तिथं जुने काय मिळत नाही. त्यामुळे ही किमती पण आहे तशा सांगतात, यात काय कमी जास्त करत नाहीत नवीन सामान असल्यामुळे. हे पाहू शकता इथं फॅन आहेत, असंख्य प्रकारचे टूल आहेत. हे पाहू शकता इथं मोठा फ्रीजर असू दे, आता उन्हाळी दिवस आहेत, पाहू शकता फ्रीजर फॅन, फ्रीजर फॅन असू दे, कूलर असू दे, तुमचे फॅन लहान लहान फॅन असू दे. आता हे मोठा पाहू शकता, मोठा टेबल फॅन साईडला, हा टेबल फॅन हा मोठा लग्न पार्टीत वापरतात ते फॅन. तुमचे मच्छरची बॅट असू द्या, ते सर्व प्रकारचे म्हणतात 50-50 रुपयाला मच्छरच्या बॅट होत्या, पण ते चालू कंडिशनमध्ये नव्हत्या. कारण मी पण 2-4 वेळेस आणून बघितल्या, 4-5 आणल्या होत्या मी मच्छर बॅट, पण मला एक सुद्धा काय चांगली वाटली नाही, म्हणून काय नको वाटले घ्यायला, कारण पहिल्या 2-4 घरात पडून येत्या म्हणून नको वाटले ना. हे पाहू शकता, हे याच्या पुढे हे पूर्ण शॉप पूर्ण इलेक्ट्रिकल वस्तू तुम्हाला इथे मिळतात. तर कसा वाटला ते व्हिडिओ कमेंटद्वारे सांगा.
फोन बघा.
हे पाहू शकता मोबाईल 2010 पूर्वी मोबाईल आलेला ह्या पाहू शकता, हातात मी तुम्हाला दाखवतो घेऊन.
हा, एवढं
लाल मोबाईल, एकदम मिनी मोबाईल, एकदम छोटासा, आपल्या एका हाताच्या बोटाच्या उंचीएवढा हा मोबाईल आहे.
बघा बघू.
पाहू शकता हा मोबाईल भरपूर जणांनी वापरला आहे, भरपूर जणांना माहीत असेल.
किती रुपयाला?
2010चा काळ होता ना, त्यावेळेस हा मोबाईलची लई क्रेज होती. 500 रुपयाला नवीन येत होता मोबाईल. त्याला विचारला तर तो मला चालू आहे, पण त्यात बॅटरी घालायला पाहिजे, मोबाईल तर चालू आहे तर बॅटरी घालून चालू करायला पाहिजे. पण कशाला म्हणलं आता 5Gचा जमाना आहे, ती मोबाईल घेऊन काय करणार, म्हणून काय घेतलं नाही, आहे तसा ठेवला. पाहू शकता ज्यांना ज्या शिगड्या असल्या, गॅसच्या शिगड्या पण भरपूर आहेत तिथं, ज्यांना कोणा पाहिजे त्यांनी प्रत्येक रविवारी जाऊन यांच्या शॉपला व्हिजिट देऊ शकता.
इयरबड चालू आहे का बघूया काय मागाय.
इथे सामान कंटिन्यू मिळते. याच्यानंतर पाहू शकता सहज येतं तर बघितलं तर पटलं नाही माझ्या डोक्याला, मी 5-5 किलोचा कोंबडा आज विक्रीसाठी आलता. 1-1.5 किलो ठीक आहे, पण 5-5 किलोचा कोंबडा पाहू शकता.
दिसते.
ते बघून म्हटलं कसले म्हणजे कसली प्रजाती आहे, कसं उत्पन्न तयार केलं असल्या कोंबड्याचं पाहू शकता.
हा,
5-5 किलोचा असा बिग साईज कोंबडी आलती एकाला.
असा आहे.
तर अशा प्रकारचा व्हिडिओ होता, कसा वाटला तर कमेंटद्वारे सांगा.
चला.